महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि भारतीय जनता पार्टीसह संपूर्ण महायुतीला राज्यामध्ये घवघवीत यश मिळालं. परंतु त्यानंतर खऱ्या अर्थानं चर्चा सुरू झाली ती मंत्रिपदावरूनच्या नाराजी नाट्याची. ती चर्चा आता पालकमंत्रीपदापर्यंत येऊन पोहोचले. अनेक जणांना आपल्याला पाहिजे तशा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळं बरीच मंडळी नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. परंतु राज्यात एका बाजूला हे नाराजी नाट्य सुरू असताना दुसऱ्या बाजूला सोलापूर जिल्ह्याला मात्र पुन्हा एकदा मंत्रिपदांना हुलकावणी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पाच उमेदवार आमदार म्हणून निवडून आल्यानंतर देखील ना सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं ना सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली. त्यामुळे कुठेतरी सोलापूर जिल्ह्यातील मतदारांकडून ही नाराजी व्यक्त केली जाते. त्यातच काल सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्रीमधून नव्याने नेमणूक झालेल्या जयकुमार गोरे यांचा दौरा झाला आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच पैकी एकही माणूस पालकमंत्रीपद द्यायच्या लायकीचा नव्हता का, अशा पद्धतीची चर्चा सर्वसामान्यांमधून आणि माध्यम तसेच सोशल मीडियामधून व्यक्त होऊ लागली. आणि आज आपण त्याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझाच्या आजच्या विशेष विश्लेषणामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी लोकसभेच्या निवडणुकीचा परिणाम देखील यंदाच्या पालकमंत्रीपदावर झाल्याची चर्चा आहे. कारण लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही खासदारांचा अगदी दणकून पराभव झाला. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांपासून हे वातावरण फिरायला सुरुवात झाली. खरं तर मुळातच पालकमंत्रीपद असो किंवा कुठलंही मंत्रीपद असो, सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांचं घराणं ह्या निवडणुकीच्या कायमच केंद्रस्थानी राहत आलंय. परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपली माढ्याची जागा आपल्याला न मिळाल्यामुळं आणि गेल्या वर्षी असं साटलोटं झालं होतं की मोहिते पाटलांनी त्यावेळेला थांबायचं आणि पुन्हा एकदा मोहिते पाटलांना संधी भारतीय जनता पार्टी देणार, त्यामुळं विजयदादांना तिकीट द्यावं किंवा विजयदादांच्या कुटुंबामध्ये तिकीट द्यावं अशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी मोहिते पाटलांकडून होत असताना ऐन टायमाला सोलापूर जिल्ह्यामधल्या माढा लोकसभा मतदारसंघाची जागा मात्र पुन्हा एकदा निंबाळकरांना जाहीर झाल्यामुळं मोहिते पाटलांच्या कुटुंबामध्ये नाराजी निर्माण झाली आणि ह्या नाराजीला शरद पवार यांनी पद्धतशीर पद्धतीनं प्लॅनिंग करून हवा दिली. त्यामुळे साहजिकच मोहिते पाटलांनी भारतीय जनता पार्टीला दिलेली सोडचिठ्ठी ही फक्त सोलापूर जिल्ह्यातल्या एका जागेपुरती मर्यादित न राहता त्याचा परिणाम आणि त्या वातावरणाचा परिणाम संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रासह महाराष्ट्रावर झाला. आणि भारतीय जनता पार्टीला देखील कोणीतरी सोडचिठ्ठी देऊ शकतं, भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये कोणीतरी जाऊ शकतं हे मोहिते पाटलांनी दाखवून दिलं. आणि तिथूनच खरं तर लोकसभेला भारतीय जनता पार्टीसहित महायुतीला घरघर लागायला सुरुवात झाली. शरद पवारांनी ते प्रकरण पद्धतशीरपणे हाताळलं. शरद पवारांनी मोहिते पाटलांना पाठबळ तरी दिलं, परंतु अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये लगेच पक्षामध्ये न घेता ते वातावरण तापू दिलं. त्यामुळे मोहिते पाटील कधी येणार, मोहिते पाटलांना प्रवेश मिळणार का, मोहिते पाटील तुतारी लढणार, तुतारी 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 अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तयार करण्यामध्ये शरद पवारांना यश आलं ते मोहिते पाटलांमुळे. आणि त्याच मोहिते पाटलांवर राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आल्यानंतर भारतीय जनता पार्टीनं मोठा विश्वास टाकला होता आणि कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या विश्वासाला तडा गेल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या समोर सोलापूर जिल्ह्यातल्या कुठल्या नेत्यावर विश्वास ठेवायचा अशा पद्धतीचा प्रश्न देखील त्या निमित्तानं निर्माण झाला होता.
खरं तर मोहिते पाटील हे त्या ठिकाणी राष्ट्रवादीतूनच भारतीय जनता पार्टीमध्ये आले होते. तसे ते काही मूळचे भारतीय जनता पार्टीचे नव्हते. तरी जरी भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी दिली असली तरी भारतीय जनता पार्टीनं यापूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये मंत्रिपद देऊन ताकद द्यायचा प्रयत्न चौदा साली केला होता. चौदा साली इथं विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख या क्रमशः दोन्ही देशमुखांना मंत्रिपद दिली होती. एकाला राज्यमंत्रीपद, पालकमंत्रीपद आणि एकाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा होता. परंतु या दोन्ही मान्यवर मंडळींनी भारतीय जनता पार्टीचं म्हणून काम या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये केल्याचं चित्र पाहायला मिळालं नाही. सुभाष देशमुख त्यांच्या त्यांच्या मतदारसंघापुरते मर्यादित राहिले. विजयकुमार देशमुख निष्ठावंत म्हणून ओळखले जात असले, ते सातत्यानं भारतीय जनता पार्टीमधून निवडून येत असले तरी त्यांनी देखील त्यांचा मतदारसंघ सोडून बाहेर फारसं पक्षाचं काम केल्याचं चित्र पाहायला मिळालं नाही. त्यातच लोकसभेमध्ये दोन्ही खासदारांचा पराभव झाला आणि तो वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये म्हणजे जिथं आता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेत तिथून मोठ्या फरकाची म्हणजे बरीच कमी मतं तिथल्या लोकसभेतल्या या खासदारांना मिळाल्यामुळं केंद्रातल्या नेतृत्वाचा देखील सोलापूर जिल्ह्यातल्या या विधानसभेच्या उमेदवार असलेल्या नेत्यांवर बराचसा राग निर्माण झाल्याची चर्चा त्या निमित्तानं पाहायला मिळाली होती. परंतु हे असलं तरी त्यावेळेला महाराष्ट्रात एकूणच सगळीकडेच त्या ठिकाणी लोकसभेला भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी आल्या होत्या, त्यामुळे तो राग एक वेळ कमी झाल्याचं देखील आपण मान्य करू. परंतु त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं हे पाच उमेदवार निवडून आले त्या पाच उमेदवारांच्या आपल्या आपल्या म्हणून एक मर्यादा आहेत. सुभाष देशमुखांना पूर्वी मंत्रिपद दिलं, त्यांना तिथं भारतीय जनता पार्टीचं काम करता आलं नाही. विजयकुमार देशमुख त्यांचा मतदारसंघ सोडून काम करत नाहीत. देवेंद्र कोठे पहिल्यांदाच निवडून आल्यामुळे त्यांना मंत्रिपद देण्याची शक्यता नाही. सचिन कल्याण शेट्टी जिल्हाध्यक्ष होते, त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून तितकं प्रभावी काम केलं नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा अक्कलकोट आणि शहराकडचा काहीसा भाग सोडला तर पुढे जिल्ह्याबरोबर त्यांचा प्रभाव नाही. आणि दुसऱ्या बाजूला अवताडे जरी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून दुसऱ्यांदा म्हणजे पोटनिवडणुकीनंतर दुसऱ्यांदा निवडून आले असले तरी त्यांचाही संपूर्ण जिल्ह्यावर प्रभाव आहे अशा पद्धतीची परिस्थिती नाही. आणि तसे ते नौके उद्योगातले असल्यामुळं एकूण राजकारणामधलं त्यांचं जे कौशल्य आणि जिल्ह्यावर वचक ठेवण्याचा तो त्यांचा बाण आहे तो अजूनही न दिसल्यामुळे पक्ष कदाचित त्यांच्यावर पक्षानं आता तरी विश्वास ठेवला नाही. या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून पाच उमेदवार निवडून येऊन देखील त्या ठिकाणी इथं कुठल्याही पद्धतीनं मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यामध्ये टाकली नाही. सोलापूर जिल्ह्यातल्या नेत्यांवर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न भाजपच्या देखील नेतृत्वाला असणार आहे. परिचारक कॅपेबल होते अशी चर्चा होती. याचं कारण म्हणजे चार मतदारसंघावर त्यांचा प्रभाव असला तरी चारही मतदारसंघातल्या कुठल्याही एका मतदारसंघामध्ये निवडून येणे इतकं पुरेसं संख्याबळ त्यांच्या पाठीमागं नव्हतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ते मूळचे राष्ट्रवादीचे असल्यामुळे पुढे त्यांच्या तळ्यात मळ्यात अशा पद्धतीची चर्चा आता यंदाच्या विधानसभेला झाली, त्यामुळे परिचारकांवर देखील किती विश्वास टाकायचा. अर्थात परिचारकांनी पक्षाचा शब्द म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणानं विश्वास सिद्ध विधानसभेमध्ये केला असला तरी त्या अगोदरची जी चर्चा होती त्याचा परिणाम निश्चितपणानं केंद्रातल्या किंवा राज्यातल्या नेतृत्वानं डोक्यामध्ये ठेवलेला असू शकतो, त्याचा देखील परिणाम हा सगळा आहे. आणि मग एकूण परिचारकांच्या बाबतीमध्ये हे अवताडे मंगळवेढापुरतं मर्यादित असण्याचा भाग, सचिन कल्याण शेट्टी अक्कलकोट पुरता मर्यादित भाग आणि हे दोन्ही देशमुख उत्तर दक्षिण पुरतं मर्यादित, यामुळे कुठेतरी सोलापूर जिल्ह्याला पुन्हा एकदा पालकमंत्री पदापासून किंवा मंत्रिपदापासून हुलकावणी मिळाले. अर्थात हे भारतीय जनता पार्टीचं असलं तरी मधल्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये जी महाविकास आघाडीची सत्ता आली होती त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये देखील कुठेही महाविकास आघाडीच्या देखील कुठल्या नेत्याला इथं मंत्रिपद मिळालं नव्हतं किंवा पालकमंत्री इथला नव्हता, तो पुन्हा दत्तमामा भरणेच्या रूपानं उपराज पालकमंत्री आपल्याला मिळाला होता. त्यामुळं कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींमुळं आपले नेते त्या पात्रतेचे नाहीत का अशा पद्धतीची चर्चा मतदारसंघामध्ये आहे. या पाच उमेदवारांपैकी एकही उमेदवार जिल्हाभर काम करायला आता जो सुद्धा बघत नाही, हे देखील त्यातलं महत्वाचं गणित आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मंत्रिपद देणं किंवा पालकमंत्री पद मिळण्यासाठी जी एकमेकांची शिफारस करायची असते त्यामध्ये देखील या पाच जणांमध्ये एकसंगत असल्याचं चित्र पाहायला मिळालं नाही. कुणी कुणाची शिफारस करायची हा देखील सगळ्यात महत्वाचा प्रश्न या संपूर्ण मंत्रिपदाच्या नियुक्तीवरून आपल्याला पाहायला मिळतोय. कारण विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांच्यामध्ये काही फार सख्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. एकूण जातीय समीकरण म्हणून, लिंगायत समाजाचा नेता म्हणून, तरुण उमदा पक्षाचा माणूस म्हणून सचिन कल्याण शेट्टींकडे जायचं म्हटलं तर लिंगायत समाजामध्ये नवं नेतृत्व उभा राहायला नको म्हणून विजयकुमार देशमुखच त्यांचा पत्ता कट करू शकतात अशा पद्धतीचं वातावरण आहे. इथं आवताडेंना मंत्रिपद द्यावं तर परिचारकांचं इंटरनली काय त्यांच्याबद्दल म्हणणं आहे हे अजून देखील गुलदस्त्यामध्ये आहे आणि आवताडे तसे व्यावसायिक आणि त्यांचा राजकीय फार मोठा प्रभाव जिल्हाभर नसल्यामुळे ती देखील शक्यता कमीच होते आणि देवेंद्र कोठे तर एकदम नौके. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून खरं तर कुठेतरी मंत्रिपदाची हुलकावणी त्या ठिकाणी मिळाली. जो दबावगट निर्माण व्हायला पाहिजे होता, म्हणजे या पाचांनी एक मेळ करून आमच्यापैकी एकाला मंत्रिपद द्या, जिल्ह्यामध्ये एक पालकमंत्री द्या म्हणून जो दबाव निर्माण करायचा होता तो दबावही कुठेतरी राज्यातल्या नेतृत्वासोबत पंगा घेऊन निर्माण करण्याची यांची कुणाची मानसिकता असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं नाही. यातला प्रत्येक माणूस राज्यातल्या नेतृत्वाचे आपण कसे जवळचे आहोत हेच दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. मग सचिन कल्याण शेट्टी असतील, आवताडे असतील, दोन्ही देशमुख असतील किंवा देवेंद्र कोठे असतील, या सगळ्या मंडळींनी कुठेतरी एकत्र येऊन आपल्यापैकी आपल्यापैकी एक असं म्हणून दबावगट निर्माण करण्याच्या ऐवजी प्रत्येकानं आपापली निष्ठा कशी नेतृत्वाच्या भोवती आहे असं इथंच दाखवल्यामुळे नेतृत्वाला देखील जर हे दबाव टाकत नसतील तर काही गरज पडली नाही. अशा पद्धतीची देखील चर्चा कुठेतरी इथली तज्ज्ञ मंडळी देखील करतायत की दबावगट इथं कुणी निर्माण करू शकलं नाही राज्याच्या नेतृत्वावर, आणि जर हे कुठलाही दबाव निर्माण करणार नसतील आणि इथंच नेतृत्वाला सांगत असतील की आम्ही तुमच्या सोबत आहे तर नेतृत्वालाही काही घेणं देणं पडलं नाही की जिल्ह्याला ताकद द्यावी आणि एखादा माणूस नाराज होईल, एखादा माणूस आपल्यापासून वेगळा विचार करेल, तर या सगळ्या गोष्टींमुळे या शक्यता नसल्यामुळे देखील त्या ठिकाणी नेतृत्वाकडून विचार झाला नाही. अजून देखील सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी लोकसभेचा पराभव आणि यंदाच्या विधानसभेला देखील राज्यामध्ये जरी शरद पवारांचं पतन झालं असलं तरी चार जागा या शरद पवारांच्या इथं निवडून आल्या आहेत आणि एक जागा ही शेतकरी कामगार पक्षाची, त्यामुळं पन्नास टक्के अजून देखील इथं महाविकास आघाडीचा प्रभाव आहे, त्यामुळे कुठेतरी त्याचाही परिणाम या संपूर्ण गोष्टींवर झालेला असू शकतो. जिल्ह्यातल्या कुठल्या नेतृत्वावर विश्वास ठेवायचा, कारण मोहिते पाटलांना ज्या विश्वासानं घेतलं होतं त्याचा परिणाम लोकसभेला त्यांनी वेगळी चूल मांडली, निवडून आले मोहिते पाटील खासदार म्हणून, परंतु त्याचा भारतीय जनता पार्टीवर जो चुकीचा परिणाम झाला ती सगळं भोगल्यानंतर पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये कुणावर विश्वास ठेवायचा? सिनियॉरिटी म्हणून आपल्या पक्षाशी बांधील असलेली दोन्ही देशमुख मंडळी जरी आपली असली किंवा निष्ठावंत असली आणि त्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकत असलो तर ही मंडळी जिल्हाभर पक्षाचा विस्तार करायला कॅपेबल नाहीत हे जवळपास आता नेतृत्वाच्या लक्षात आले. त्यामुळं निष्ठावंत आहेत पण कॅपेबल नाहीत आणि कॅपेबल आहेत परंतु निष्ठावंत नाही, अशा पद्धतीचा प्रश्न खरं तर कुठेतरी भाजपच्या नेतृत्वाच्या पुढे असणार आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये कुणालाही पालकमंत्रीपद देता आलं नाही. यांनी अंतर्गत समन्वय करून आमच्यापैकी एकाला मंत्रिपद द्या अशा पद्धतीचा कुठला दबाव निर्माण केल्याचं माध्यमामध्ये पाहायला मिळालं नाही किंवा तशी राजकीय परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून जवळपास पाच उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून देऊन देखील पालकमंत्री किंवा कुठल्या मंत्रिपदाची जबाबदारी ही सोलापूर जिल्ह्याला मिळाली नाही. जयकुमार गोरेंना माढा लोकसभेच्या निमित्तानं त्याचा दबाव, त्यांचं ते आक्रमक असणं याचा फायदा म्हणून खरं तर लोक इथं पालकमंत्रीपद दिलंय खरं, परंतु त्याचा आता काय परिणाम होतो पुढे, ते कशा पद्धतीनं काम करतात हे महत्वाचं आहे. जिल्ह्याला आपला पालकमंत्री असला की उजनीच्या पाण्याच्या नियोजनापासून ते अनेक गोष्टींचं नियोजन नीटनेटक्या पद्धतीनं करता येतं, हक्कानं बऱ्याच गोष्टी बांधता येतात. त्यामुळं आपला मंत्री किंवा आपला पालकमंत्री असणं अपेक्षित होतं, लोकांना अपेक्षा होती. चर्चा देखील झाल्या होत्या की सचिन कल्याण शेट्टी असतील, देशमुख असतील किंवा मग आवताडेंच्या नावाची देखील माध्यमांमध्ये दोन तीन दिवस चर्चा झाली, परंतु त्याचं पुढे कुठेही काही झालं नाही. कुणालाही मंत्रिपदासाठी फोन आला नाही. महाविकास आघाडीकडूनही सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद नाही, महायुतीकडूनही सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद नाही. याला कुठेतरी निष्ठावंत आहेत परंतु कॅपेबल नाहीत आणि कॅपेबल आहेत परंतु निष्ठावंत नाही हे वातावरण कारणीभूत असू शकतं. सोलापूर जिल्ह्याचं अविश्वासार्हतेचं राजकारण, कारण इथं कुठलाही नेता आपल्या पक्षाशी बांधील राहील आणि कधी त्याला सोडून जाईल हे सांगता येत नसल्यामुळे कदाचित इथं दोन्ही बाजूनी ज्यावेळेला सत्ता आल्या त्यावेळेला कुठलीही मंत्रिपद मिळाली नसतील किंवा जिल्ह्यावर प्रभाव टाकू शकेल असा, जिल्ह्याची मोठ बांधील असा कुठलाही नेता इथं आज तरी दोन्ही बाजूच्या महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या वरच्या नेतृत्वाला दिसत नसणार आहे आणि त्यामुळे साहजिक कदाचित त्या ठिकाणी ही मंत्रिपद सोलापूर जिल्ह्याला मिळत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं सोलापूर जिल्ह्यातल्या नागरिकांचा हा प्रश्न आहे की आम्ही निवडून दिलेल्या माणसांपैकी मग अडीच वर्षाची महाविकास आघाडी आणि आता पुन्हा एकदा महायुती अडीच वर्षाची आणि आता पुन्हा एकदा पाच वर्षासाठी आलेलं महायुतीचं सरकार, याच्यामध्ये आपण निवडून दिलेला माणूस हा मंत्रिपदाच्या लायकीचा नाही का? तो पालकमंत्री असो किंवा राज्यमंत्री असो किंवा कॅबिनेट मंत्री असो, मंत्रिपद खेचून आणू शकत नसेल, आपल्या प्रश्नांसाठी मंत्री म्हणून वर जाऊन जर काम करू शकत नसेल तर आपण निवडून दिलेला माणूस योग्य आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न मतदारसंघामध्ये साहजिक पडलेला असू शकतो. काल जयकुमार गोरेंच्या सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं सोशल मीडियामधून हा विषय छेडला गेला. अनेकांनी तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया दिल्या की पाचांपैकी एकही कॅपेबल नाही का, पाचांपैकी एकही लायकीचा माणूस नाही का मंत्रिपदाच्या, अशा पद्धतीच्या चर्चा सोशल मीडियातून झाल्या आणि म्हणून खरं तर आपण त्या निमित्तानं आजचा हा व्हिडिओ तयार करतोय. मी म्हणालो तसं लोकसभेमधला पराभव, ज्याला संधी दिली दोन हजार चौदाला दोन्ही देशमुखांना, त्यांनी काम करून न दाखवणं, पाचांपैकी पाचच्या पाच जणांचा समन्वय नसणं, तीन जण नवीन असणं आणि आपापल्या भागापुरते मर्यादित असणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोहिते पाटलांनी भारतीय जनता पार्टीला धक्का देणं आणि त्यातून लोकसभेला झालेला त्यांना मिळालेला पराभवाचा फटका असणं, या सगळ्या गोष्टींचा विचार करून सोलापूर जिल्हा हा मंत्रिपदापासून आणि पालकमंत्रीपदापासून वंचित राहिलेला असू शकतो. धन्यवाद.